जंगलामध्ये एक चिमणी आणि एक चिमणा होता. दोघं जण राहायचे. कोण होता? चिमणी आणि चिमणा. चिमणी आणि चिमणा काय केले, एका जागी राहताना घर बांधले चांगलं. त्या चिमणीने काय म्हणली, आज लई दिवस झालं मला जरा खीर खा वाटलं म्हणली. काय खा वाटलं? खीर खा वाटलं. म्हणून तिने काय केली, चिमण्याला म्हणली जरा खिरीचं सामान घेऊन या म्हणली. चिमण्यानं पिशवी घेतली आणि मग खिरीचं सामान, तांदूळ आणले, साखर आणली, तूप आणलं, खोबरं आणलं, विलायची आणली, दूध आणलं. अशी मोठी पिशवी घेतली. चिमणा उडत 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 पायात धरलेली पिशवी घेऊन घरी गेला आणि चिमणीला म्हणला, हे बघ सगळं सगळं आणलंय, तू काय कर, खीर कर. सकाळी उठल्या उठल्या त्या दुकानदारानं दुकान लवकर शेताला जायचे म्हणून उघडलं होतं, पुन्हा दुकान बंद राहतंय म्हणून मी काय केलं, लवकर गेला, उठल्या उठल्या गेला, आंघोळ काय केली, मी काय करतो आता आंघोळ करून येतो म्हणलं. मग त्या दिवशी गेला न्हाणीमध्ये पाणीच नव्हतं. काय नव्हतं? न्हाणीत पाणी नव्हतं. आता काय करावं, चला मला नदीला. काय केलं, लगेच उडत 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 गेला आणि नदीकडे गेला. नदीकडे गेल्यावर मुलांना काय झालं, तिथं आंघोळ केला, हे आंघोळ केला आणि मग आंघोळ करून घरला येईपर्यंत चिमणीने काय केले, सुंदर ती खीर दूध याचं मिश्रण करून चांगलं चुलीवर ठेवली. चुलीवर ठेवली. काय केली, एक गोष्ट चुकली, बघुण्यावर झापायचं राहिलं. बघुण्यावर झापायचं राहिलं, बघुण्यावर झापलीच नाही. आता खीर कशी झाली आहे, खीर कशी झाली आहे, खीर कशी झाली आहे बघा म्हणून त्या बघुण्याच्या कडेला थांबली होती. पण त्या बघुण्यातून ती वाफ आली. काय आली? वाफ आली आणि डोळ्या दूर गेल्यामुळं चिमणी त्या खिरीत पडली आणि मरून गेली. चिमणा आंघोळ करून आला, टावेल ठेवला तिथे डोकं पुसून आणि मला चिमणे चिमणे कुठे आहेस का चिमणे, ए चिमणे कुठे आहेस का चिमणे, इकडे इकडे उठला. चिमणीला हुडकून हुडकून चिमणी काय सापडणार. त्याने लगेच बघितला, वास तरी आल्या खमंग खमंग, कुठं आहे बाबा, बघितला तर काय, चिमणी खिरीमध्ये पडली. अरे अरे अरे, लय दुःख झालं, रडलाला. मग काय करावं, चलत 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 बाहेर आला असं आणि वडाच्या झाडापाशी बसला. वडाच्या झाडापाशी बसल्यावर तिथं एक कावळा आला. कोण आला? कावळा आला. कावळा आला आणि कावळ्याने विचारलं तिला, काय विचारलं, काय ग चिमणे, काय रे चिमण्या, कस का बसलास? काय करू बाबा, चिमणी पडली खिरीत. चिमणीच्या ताकदीत आणि कावळ्याचा डोळा जाऊ दे म्हणते. काय जाऊ दे म्हणते, कावळ्याचा एक डोळा जाते, कावळा आंधळा होते. पुन्हा तसंच बसते वडा झाडाखाली. वडा झाड विचारते, अरे चिमण्या, ए चिमण्या, ए चिमण्या, काय झालं रे, काय झालं रे?
मागून.
कोण विचारते? वडाचं झाड विचारते. चिमणा काय म्हणते? काय सांगू बाबा, चिमणी पडली खिरीत, चिमणा बसला चितागतीत, कावळ्याचा डोळा जाऊ दे, वडाचे पानं झडू दे म्हणते. पटपट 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 सगळे वडाचे पानं झडते आणि वडाचं झाड हे म्हणते का बोला तू? वडाचे पानं झडल्याबरोबर तिकडून लगेच पडले पडले पानं की तिकडून गाय येते. गाय येते आणि गाय बघते, दोन चार पानं पटपट पटपट खाते आणि तिच्याकडे बघते. सगळे पानं खायला बघते, पोट भरून पानं खाते आणि त्या चिमण्याकडे बघते. काय झालं चिमण्या? चिमण्या का म्हणते? काय सांगू बाबा, चिमणी पडली खिरीत, चिमणा बसला चितागतीत, कावळ्याचा डोळा जाऊ दे, वडाचे पानं झडू दे आणि गाईचं शिंगच मोडू दे म्हणते. गाईची एक शिंग मोडते, पुन्हा तसंच बसते. मग त्या गाईच्या मागे कोण असते? जनावर राखणारा माणूस असते. कोण असते? आणि त्याला काय म्हणून हाक मारते? त्या पाटील. काय म्हणते? पाटील. गंमत कशी आहे बघा. पाटील त्या चिमण्याला बघते, काय झालं चिमण्या? चिमण्या काय म्हणते? काय सांगू बाबा, चिमणी पडली खिरीत, चिमणा बसला चितागतीत, कावळ्याचा डोळा जाऊ दे, वडाचे पानं झडू दे, गाईचं शिंग मोडू दे आणि पाटील होंडा होऊ दे म्हणते. पाटील टकलच होते. पाटलाला लाज वाटते. पाटील का म्हणते? आता माझं टकलं कोण बघितलं तर पटका बांधते त्यांना, चांगला पटका बांधते, पटका बांधते. पटका कधी पाटील बांधत नव्हतं. पटका कस का बांधलेलं आहे, पटका कस का बांधलेलं आहे? त्या पाटलाला जेवायला बोलू देतं गावामध्ये. गावामध्ये जेवायला बोलला तिथे जाते चिमणा, चिमणा तिथे जाते आणि बाजूच्या माणसाला म्हणते, पाटील भंडा आहे बरं का म्हणते. पाटील वंडा आहे म्हणलं की लोकांना लक्षात येतं आता काय करावं. पाटलाला वाटते नुकती आहे. पुन्हा भात वाढते, हे खबरे हे भात वाढतेत, वरण वाढतेत, लोणचं वाढतेत, मोठी पुरी वाढतेत, तळलेली चांगलं वाढतेत. त्यानं जेवाय चालू केल्यावर मागचं माणूस काहीतरी म्हणतंय आणि जोरात पाटलाला हसवतंय. इतकं हसवतंय, इतकं हसवतंय, इतकं हसवतंय, हा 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 असं केल्याबरोबर पाटलाच्या डोसक्यावरच पटका ढिला होते, पटका गळून जात. अरे पाटील होंडा, पाटील होंडा म्हणते. सगळे त्या पाटलाला चिडवते. गोष्ट तुम्हाला समजली? प्लस करते. समजली गोष्ट?